Lumbini वरून कपिलवस्तूला थेट न येता आम्ही सुपादेवराली, नारपाणी असा प्रवास करून आलो. आधी नेपाळचा निसर्गरम्य परिसर बघायचा अशी आमची योजना होती, ती आधी पूर्ण केली. तर इथे आल्यानंतर आम्हाला जी माहिती कळली व वाचनातून जेवढी समजली तिच्याशी मेळ घालून ती आपल्याशी शेअर करीत आहोत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास कृपया व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. कपिलवस्तू ही शाक्य वंशाची राजधानी, जिचे नाव शाक्यमुनी कपिल यांच्या नावावर ठेवले गेले. दिव्यावदान या ग्रंथाने या शहराचा कपिल मुनींशी असलेला संबंध स्पष्टपणे सांगितला आहे. गौतम बुद्धाचा वयाच्या 29व्या वर्षापर्यंतचा सांसारिक काळ इथेच या राजधानीतील याच राजमहालात गेला. नेपाळ ब्युटी या व्हिडिओपूर्वी आम्ही Lumbini ला भेट दिली होती, जिथे मायादेवी टेम्पल म्हणजेच बुद्धाचे जन्मस्थळ आहे. ते या कपिलवस्तूपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. अतिशय समृद्ध होत चाललेले मायादेवी टेम्पल परिसरातील इतर देशांची पागोडे अत्यंत देखणे असून त्या त्या देशाच्या बुद्धिस्ट संस्कृतीची ओळख करून देतात. आपल्याला शक्य झाल्यास Lumbini ला अवश्य भेट द्या, ज्यामुळे कितीतरी देशांना भेटी दिल्याचा फील येतो. पुरातत्व उत्खनन आणि प्राचीन प्रवाशांच्या वर्णनानुसार बहुतेक विद्वान कपिलवस्तूला नेपाळमधील तिलोरा कोटच मानतात, जिथे आपण आत्ता आहोत. हे नेपाळच्या तराईमधील तौलिहवा शहराच्या उत्तरेस 3 किलोमीटरवर आहे आणि व्हिन्सेंट स्मिथच्या मते हे उत्तर प्रदेशच्या सिद्धार्थनगर जिल्ह्यातील पिपरहवा नावाचे ठिकाण आहे, जिथे एक स्तूप सापडला. तेच कपिलवस्तू असल्याचे सांगतात आणि ते Lumbini पासून 28 किलोमीटर अंतरावर आहे. यामुळे कुठली कपिलवस्तू ऑथेंटिक हा प्रश्न स्वाभाविकपणे पडतो. तरी किंतु परंतु हा अभ्यासकांच्या मतभेदाचा विषय आहे. प्रबळ पुरावे पुढे येतील तेव्हा हे सिद्ध होईलच. असो. या अशा विस्तृत जागी उत्खननात सापडलेल्या भग्नावशेषांचा जीर्णोद्धार केल्यानंतर दृष्टीस पडणारी राजधानी, हे सारे पुरातात्विक वैभव बघितल्यानंतर जाणवते की हेही ठिकाण 2600 वर्षापूर्वीच्या या राजधानीतील राजा शुद्धोधनाचा राजकुमार गौतमाचा राजवाडा असू शकतो. भारतातील वटवृक्षाच्या भव्यतेचा, विस्तीर्णतेचा कित्ता गिरविणारे हे नेपाळातील वृक्ष अत्यंत प्राचीन असून या राजधानीचे ऐतिहासिक महत्त्व वृद्धिंगत करीत आहे. आम्हीही या विस्तीर्ण विशाल झाडाची प्रतिमांकित होऊन सोबत करीत आहोत.
बालपण आणि तारुण्याचे सुख उपभोगल्यानंतर राजकुमार गौतमाने वयाच्या 29व्या वर्षी कपिलवस्तू येथून महाभिनिष्क्रमण केले, म्हणजेच राजविलास त्यागून बोधी प्राप्त करण्याच्या दिशेने वाटचाल केली. कित्येक वर्ष गौतमांनी आपल्या देहाला मनाला कष्टवत पराकोटीच्या साधनेत व्यग्र राहून वेदना संवेदना प्राप्त केली, दुःखमुक्तीचा बोध मिळविला आणि राजपुत्र गौतम ज्ञानाच्या परम अवस्थेस म्हणजेच बुद्धत्वास पोहोचले. ज्ञानप्राप्तीच्या दुसऱ्या वर्षी बुद्ध शुद्धोधनाच्या आमंत्रणावरून कपिलवस्तूला आले. तसेच 15 चातुर्मासाचा काळ येथे राहून त्यांनी अनेक सूत्रे सांगितली. 500 शाक्यांसह आपला मुलगा राहुल आणि वैमात्र भाऊ नंद यांना आशीर्वाद दिला. तसेच शाक्य आणि कोळी यांच्यातील ऐतिहासिक वाद मिटविला. म्हणूनच तर नसेल कदाचित युद्धाचे निवारण म्हणजे बुद्ध अशा अर्थाचे वचन जगविख्यात झाले. बौद्ध साहित्य आणि कलेत या शहराचे विपुलतेने चित्रण केले गेले आहे. त्याला बुद्धचरित काव्यात कपिलस्य वास्तू आणि ललित विस्तर तसेच त्रिपिटकामध्ये कपिलपूर असेही म्हटले गेले. ललित विस्तरच्या मते कपिलवस्तू हे एक फार मोठे, समृद्ध, श्रीमंत आणि सुजाण लोकसंख्येचे महानगर होते, ज्याला चार दिशांना चार दरवाजे होते. येथील रहिवासी सद्गुणी आणि अभ्यासू होते. आता आपण आहोत हे ठिकाण म्हणजे राजधानीची केंद्रीय संरचना आहे. या इमारतीच्या स्मारक समूहाने राजधानीचे राजकीय आणि प्रशासकीय केंद्र म्हणून काम केले असावे. मूलतः 1.5 मीटर जाडीच्या मोठ्या विटांच्या भिंतीने वेढलेली ही इमारत सुमारे 100 मीटर लांब आणि 100 मीटर रुंद आहे. या परिसराची तत्कालीन महानगर म्हणून ओळख सांगितली जात असेल तर हे त्या मानाने खूप छोटेसे आहे. फायांच्या काळापर्यंत कपिलवस्तूमध्ये फारच कमी लोकसंख्या उरली होती. तसेच युआन चॉंगच्या काळात शहर ओसाड आणि उद्ध्वस्त झाले होते. परंतु त्यांच्या प्रवास वर्णनातून आपल्याला या ठिकाणाची ओळख पटते. हा संदर्भ बराच खात्रीलायक मानला जातो. खरे तर यांनीच केलेल्या उल्लेखांवरून पुरातत्व विभागाला या स्थळाची खात्री पटली होती आणि चित्र स्पष्ट झाले. एक राजपुत्र जो त्याच्या घराण्याचा आनंद घेऊ शकला असता, परंतु ज्ञानलालसेच्या पुढे त्यांना इतर कोणतीही गोष्ट गौण वाटत होती. वयाच्या 29व्या वर्षी राजपुत्र गौतम समस्त जगाला मानवी मूल्याची ज्ञान देण्यासाठी, भारताच्या समृद्ध इतिहासाची जाणीव प्रस्तुत करण्यासाठी मार्गक्रमण करण्यास निघाले.
आपण पश्चिम प्रवेशद्वारातून आत येतो आणि सरळ या लाकडी रॅम्पवरून पूर्वेच्या द्वाराजवळ येतो. हेच ते द्वार जिथे गौतमांनी राजमहालाचा परित्याग केला आणि जगाच्या कुशीत शिरले. शाक्य राजाचा पुत्र राजकुमार गौतम मोठ्या विशेषाधिकाराचे जीवन जगले. त्याच्या आईवडिलांनी त्याला आजारपण, दुःख आणि वृद्धांपासून वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु बुद्धत्वाची ओढ त्यांना यात अडकू देणार नव्हती. पूर्वेकडील दरवाजातून राजवाडा सोडताना गौतमाने आपले मुंडन केले, एका भिक्खूंचा साधा पोशाख घातला आणि आपल्या महान प्रस्थानाचे प्रतीक म्हणून आपला घोडा कंथक आणि रेगलिया यांना आपल्या कुटुंबाकडे परत पाठवले. आता आम्ही उत्तर दिशेच्या गेटजवळ आलो. या भागात हे समयमाई देवीचे आधुनिक मंदिर कधी बांधले गेले याची माहिती उपलब्ध नाही, पण ते PC Mukherjee यांनी काढलेल्या नकाशावर दाखवले आहे. तसेच 1899 मध्ये त्यातील काही विटा प्राचीन मंदिराचा पाया उभारण्यासाठी परत वापरल्या गेल्याचा उल्लेखही आढळतो. हे समईमाई देवीचे मंदिर इथे असणाऱ्या असंख्य हत्ती शिल्पांमुळे ओळखले जाते. दरवर्षी फेब्रुवारीमध्ये या मंदिरात एक मोठा उत्सव असतो. आम्ही पुन्हा इथून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या ज्याला ट्विन स्तूपा म्हणजेच जुळे स्तूप म्हणून ओळखतात तिथे जाणार आहोत. इथं आल्यानंतर ह्या छोट्या छोट्या मुलांनी आम्हाला बुद्धवंदना म्हणून दाखवली आणि या स्तूपांना आम्हाला कोणाची तरी समाधीस्थळ आहे असे सांगितले. नेपाळी पुरातत्व शास्त्रज्ञ BK Rijal यांच्या मते बुद्धाच्या पालकांच्या स्मरणार्थ स्तूप बांधले गेले होते. राजा शुद्धोदनाला वाहिलेला मोठा स्तूप आणि राणी मायादेवीचा छोटा स्तूप. परंतु इथे असेही मत आहे की हे जुळे स्तूप बुद्धाचे वडील राजा शुद्धोदन यांनी बांधलेले आहेत. अशा पुरातत्व स्थळांच्या परिसरात अशी विविध मते का प्रसृत केली जातात याचा अंदाज बांधणे तसे फारसे कठीण नाही. असो.
Tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo
Buddham saranam gacchami, dhammam sangham gacchami, gatiyampi dhammam saranam gacchami, एक नदी थी, उस भागीरथी का नाम, उसको नाम थी भागीरथी नदी, पुरानी नाम बाण गंगा। और यहाँ बुद्धा को घर था। भागीरथी जब यहाँ अच्छा देखा तो उनको मृत्यु हो गई, तब यहाँ अच्छा जगह देखा, यहीं पर उकाई दी, उनको गाड़ दी दफना कर, और फिर भागीरथी नदी 2 किलोमीटर आगे चल गई है।
हाँ, कौन कौन लोग आते हैं यहाँ पे?
वियतनाम, चाइनीज, कोरियन सब आते हैं, महाराष्ट्र से भी आते हैं।
अच्छा, हम महाराष्ट्र से ही आए हैं, हम लोग महाराष्ट्र से। <laughs> तो हमें पता नहीं।
या दुहेरी स्तूपांपैकी मोठा स्तूप 52 फूट व्यासाचा आणि पृष्ठभागापासून 4.5 फूट उंचीचा होता. तो 4 टप्प्यात तयार करण्यात आला आणि छोट्या स्तूपांवर कामच केले गेले नाही. या जुळ्या स्तूपांविषयीचे दोन्हीही मत ऐकून वाचून आम्ही पुढे निघालो. आता आम्ही आलोत Kapilvastu तिलोराकोट राजवाड्यांचे उत्खनन होताना सापडलेल्या अवशेषांना बघायला. इथे हे संग्रहालय नवे आहे आणि आत्ता आत्ता उभारण्यात आले आहे, त्यामुळे या संग्रहालयात विशेष महत्त्वाच्या वस्तू ठेवण्यात आलेल्या नाहीत. दुसऱ्या मोठ्या संग्रहालयात त्या वस्तू हलवण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारची ही Kapilvastu राजवाड्याची, जुळ्या स्तूपाची आणि Kapilvastu संग्रहालयाची आमची भेट आशा आहे आपल्याला नक्कीच आवडली असणार. या संबंधाने आपले अनमोल मत अगत्याने कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच काळजी घ्या. भेटू परत महत्त्वपूर्ण अशाच एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.